तर नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इंटरव्ह्यूविषयी माहिती बघणार आहोत. तर इंटरव्ह्यू कशाचा, तर थंबनेल बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल की सध्या आपली जिल्हा न्यायालयाच्या लिपिक पदांसाठीची प्रक्रिया सध्या म्हणजे प्रोसेसमध्ये आहे आणि काही वेळातच त्याचा टायपिंगच्या एक्झामचा शेड्यूल येईल आणि त्यानंतर लगेचच आपला इंटरव्ह्यूसुद्धा होऊन जाईल. पण त्या सर्व प्रोसेसमध्ये आपल्याला आपण सध्या टायपिंग तर करतोयच, सगळेजण टायपिंगवर सध्या लक्ष केंद्रित करून आहेत, पण इंटरव्ह्यूचा कोणीही विचार सध्या करत नाही. पण इथेच माणूस फसतो. आपल्याला टायपिंगसोबतच इंटरव्ह्यूचीही थोडी थोडी तयारी आतापासून सुरू करावी लागेल. तर त्यामुळेच मी ह्या स्लाईडच्या माध्यमातून तुम्हाला काही खूप जास्त महत्त्वाचे पॉईंट्स जे की इंटरव्ह्यूच्या दरम्यान आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत आणि तिथे अंमलबजावणी करायची आहे या मुद्द्यांची, तर असेच काही मुद्दे मी या स्लाईडमध्ये इन्क्लूड केलेले आहेत. तर तुम्हाला हे मुद्दे सांगायचे होते कारण की हे मुद्दे बऱ्याच जणांना माहिती नसतात आणि इथेच इंटरव्ह्यू घेणाऱ्यांचा बराचसा फोकस याच मुद्द्यांवर असतो, जिथून आपली पर्सनॅलिटी कशी आहे ते त्यांना लक्षात येतं. तर या गोष्टींचं जर आपण भान ठेवलं तर नक्कीच आपल्याला इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा चांगले मार्क मिळायला मदत होईल. तर आता आपण काय करायचं आहे, इथे आपण बघा आता आपल्याला काय दिलं आहे की points to remember for district court clerk interview, district court recruitment two two thousand twenty three. तर यानंतर आता आपण पहिला पॉईंट बघूया की कोणता पॉईंट इंटरव्ह्यूच्या दरम्यान महत्त्वाचा आहे. तर आता फर्स्ट पॉईंट आहे आय कॉन्टॅक्ट. मित्रांनो, तुम्ही कॉन्फिडंट आहात, तुम्ही तुमची पर्सनॅलिटी चांगली आहे, हे कशावरून कळेल? हे कळेल तुमच्या आय कॉन्टॅक्टवरून. तुम्ही समजा बोर्ड मेंबर्सच्या समोर बसलात तर तुम्ही असं इकडे तिकडे बघायला नको किंवा तुम्ही असं खाली बघायला नको. तुमचा आय कॉन्टॅक्ट हा सरळ जो जो कोणी बोर्ड मेंबर प्रश्न विचारत असेल त्याच्या डोळ्यात डोळे घालून तुम्हाला बोलायचं आहे, त्यांच्या डोळ्यात डोळे घालून तुम्हाला उत्तरं द्यायची आहेत. पण उत्तरही पोलाईट भाषेमध्ये असले पाहिजे, नम्र भाषेमध्ये असले पाहिजे. तुमची भाषा ही उग्र किंवा जास्तच ॲरोगंट भाषा नक असायला नको. तर इथे तेच दिलं मी. तर eye contact is the most important thing to be done at the time of our interview. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे सिटिंग पोश्चर. मित्रांनो, तुमचा I eye contact सगळ्यात महत्त्वाचा झाला, राईट? पण तुम्ही जर का असं कुबडं बसलेलं असाल किंवा वाकून बसलेलं असाल तर तुमची पर्सनॅलिटी चांगली दिसेल का? नाही. तर तुमची पर्सनॅलिटी चांगली दिसण्यासाठी दुसरा म महत्त्वाचा मुद्दा आहे की तुमचं पोश्चर सरळ असलं पाहिजे. तुम्ही एकदम ताट बसलेले असावेत, तुमचं मान एकदम ताट असावी, पाठ एकदम ताट असावी आणि तुमचे हात हातवारे करणारे नकोत. तुमचे हात हे सरळ आपल्या मांडीवर शांतपणे ठेवलेले असावेत.
कारण की आपण भाषण देताना बघतो की बरेच जण असं आपल्या गोष्टी प पटवून देण्यासाठी आपले असे हातवारे करत असतात, पण ते हातवारे भाषणामध्ये चालतात, इंटरव्ह्यूमध्ये चालत नाहीत. त्यामुळेच हे हात असे मांडीवर ठेवायचे आणि ताठ बसून त्यांना इंटरव्ह्यूला फेस करायचं. इथे तेच दिलं आहे की you must sit properly facing the center of the board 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 members, right. आता थर्ड पॉईंट बघूया, स्माईल ऑन your face. मित्रांनो, तुमची पर्सनॅलिटी चांगली आहे हे अजून एका गोष्टीने कळतं, ते म्हणजे स्माईल. समजा तुम्ही इंटरव्ह्यू पॅनलमध्ये इंटरव्ह्यू कक्षामध्ये बसलेला असाल आणि तुमच्या चेहऱ्यावर जर का उदासी असेल किंवा घबराहट दिसत असेल तर नक्कीच तुम्हाला इंटरव्ह्यूला चांगले मार्क मिळणार नाहीत. पण तेच जर तुमच्या चेहऱ्यावर चांगली स्माईल असेल, स्माईल म्हणजे एक स्मित हास्य आपण ज्याला म्हणतो, ती ती वाली स्माईल, जास्त जोरात हसायचं नाही आहे किंवा जास्तच वेगळंच वाटेल असं हसायचं नाही आहे, एकदम लाईट स्माईल तुमच्या चेहऱ्यावर असायला पाहिजे. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज येईल आणि त्या तेजामुळे तुम्हाला चांगले मार्क मिळतील. तर आता हा झाला थर्ड पॉईंट. आता नेक्स्ट पॉईंट बघूया, ऑनेस्टी. मित्रांनो, हा सर्वात जास्त महत्त्वाचा पॉईंट आहे. आपण जेव्हा इंटरव्ह्यू कक्षामध्ये बसलेलो असतो तेव्हा आपल्या मनात एकच गोष्ट सतत फिरत असते की सिलेक्शन व्हायला पाहिजे काही करून, आणि याच भीतीमुळे आपण कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतो आणि ते उत्तर जरी खरं म्हणजे ती माहिती जरी खरी नसेल तरीही आपण त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतो आणि काहीतरी खोटी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तर आपल्यासमोर जे इंटरव्ह्यू घेणारे मेंबर्स असतात तर ते मेंबर्स आपल्यापेक्षा खूप जास्त सिनियर आणि खूप जास्त एक्सपिरियन्स्ड असतात आणि ते आपण जे खोटं बोलतोय ते लगेच पकडतात. त्यामुळे आपण तिथे खोटे बोलण्याचा बिलकुल प्रयत्न करू नये. आपलं जे काही असेल, आपलं जे काही व्यक्तिमत्व असेल, आपली जी काही माहिती असेल ते आपण एकदम ऑनेस्टली, एकदम प्रामाणिकपणे तिथे मांडावी. आणि ते जे श्री म्हणजे भगवद्गीतेमध्ये लिहिलं आहे की फल की अपेक्षा मत करो, तर तसंच आपल्याला काहीतरी इथे करायचं आहे, एकदम ऑनेस्टली राहायचं आहे, ठीक आहे. तर आता नेक्स्ट स्लाइड बघूया. पाचवा पॉईंट आहे प्रॉपर प्रिपरेशन. मित्रांनो, तुमचा इंटरव्ह्यू आहे म्हणजे तुम्हाला तुमच्याच विषयी डिटेलमध्ये माहिती विचारण्यात येणार आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्याच विषयी मा माहिती असली पाहिजे. म्हणजे तुम्हाला दहावीला मार्क किती होते, बारावीला मार्क किती होते, गाव, पत्ता, आई आई वडील काय करतात, किंवा तुमचं शिक्षण कु कुठपर्यंत झालं आहे, किंवा तुम्हाला ग्रॅज्युएशनला किती मार्क होते, आता ग्रॅज्युएशनला तुमचा सब्जेक्ट कोणता होता हे पण विचारतात. म्हणजे तुम्हाला एकदम डिटेलमध्ये जायचं आहे आणि तुमच्या स्वतःविषयीच माहिती जास्त मिळवायची आहे, राईट. आणि थोड्या इतर घडामोड घडामोडी ज्या की आसपास घडतात, करंट अफेअर्समध्ये ज्या काही गोष्टी घडत असतील त्या सर्व तुम्हाला माहिती असल्या पाहिजे. तर प्रॉपर प्रिपरेशन हा एक मुद्दा आहे. तर इथे तेच दिलं आहे मी की you should be prepared enough to answer most of the questions, don't try to answer every question. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आलंच पाहिजे असं काही नेसेसरी नाही आहे. म्हणजे एखाद्या एखाद दोन प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला येत नसेल तर सरळ तुम्ही सॉरी म्हणून नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊ शकता. पण तुम्ही एखादा क्वेश्चन येत नसेल आणि त्याच्यावर विचार करत बसाल किंवा त्या प्रश्नाला कसं तरी हँडल करण्याचा प्रयत्न केलात तर तुम्ही तिथे नक्की फसाल आणि तुमचे मार्क गमाव गमावसाल. तर असं करायचं नाही आहे. एखादं एखाद दोन क्वेश्चन येत नसेल तर ते सोडून द्या, राईट. आता नेक्स्ट पॉईंट बघूया, ड्रेस वेल. मित्रांनो बघा, इंटरव्ह्यूला जाताना चांगल्या प्रकारचे कपडे असले पाहिजे. तुमचे कपडे वेल प्रेस्ड असले पाहिजे. प्रेस्ड म्हणजे काय, इस्त्री केलेले असावे आणि त्यांचा कलर असावा लाईट शर्ट, म्हणजे लाईट कलरचं शर्ट असलं तर चालेल आणि पॅन्ट ही डार्क कलरची असले तरी चालेल. इथे इथे मी एक एक्झाम्पल दिलं की मी समजा पांढरा शर्ट घातला आणि ब्लॅक पॅन्ट जर घातली तर ते चांगलं दिसू शकतं आणि त्याबरोबर ब्लॅक शूज घालेल मी. कोणते लेसवाले बरं का, विदाऊट लेसचे चांगले नाही वाटणार. आणि शर्ट जे असतं ते आपलं चांगल्या प्रकारे म्हणजे विण केलेले असावे आपण. आणि बेल्ट जो लावतो तो त्याचा त्या बेल्टची क्लिप हे एकदम सिम्पल प्रकारची असावी. एकदम स्टायलिश बकल आपण जर तिथे लावून गेलो तर ते जास्त फॅन्सी वाटेल आणि ते मार्क आपल्याला कमी मिळू शकतात. त्यामुळे light colour shirt, dark pant आणि सिम्पल टाईपचं एक सिम्पल टाईपचं बकल असलेलं एक बेल्ट आणि लेसवाला ब्लॅक शूज असा एक परफेक्ट ड्रेस ड्रेस आपल्याला असू शकतो इंटरव्ह्यूसाठी. त्यानंतर नेक्स्ट स्लाईड बघूया, हेअरस्टाईल. मित्रांनो हा बघा, मुलं जे असतात ते मुलांचे हेअरस्टाईल खूप वेगवेगळ्या प्रकारचे असते. तर हेअरस्टाईल जे आहे ना, आपण कोणत्या पदासाठी जातोय त्या पदाला साजेशी अशी हेअरस्टाईल आपली असली पाहिजे. आणि ज्या मुलांना बियर्ड आहे, दाढी आहे, त्यांनी क्लीन शेव केलेली चांगली. तर हेच काही सात पॉईंट होते आणि ह्याच सात पॉईंटवर म्हणजे मेन फोकस असतो. म्हणजे ह्या जर गोष्टी तुम्ही बारकाईने तिथे करून गेलात ना तर तर तुमचा जो मेन गाभा आहे इंटरव्ह्यूचा तर तो जास्त चांगल्या प्रकारे बिल्डअप होईल. त्यामुळे हे हेच या व्हिडिओ मागचा उद्देश होता की तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी जे बेसिक डिटेल्स आहेत त्या तुम्हाला त्या त्याबद्दल अवेअर करणं हाच माझा माझा उद्देश होता. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much.